नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव 4400 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे आणि भावात वाढ होणार का, कशामुळे या ठिकाणी भावात वाढ होणार आणि कांदा विक्रीचे नियोजन कसे करायचं आहे, भारत दिगोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी काय म्हटलं आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीन बघू शकता, दिनांक 9 सप्टेंबर 2024 बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक 7 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 4400, सरासरी 3450 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांद्यासाठी हे मार्केट बाजारभाव चालू आहे. त्यानंतर बाजार समिती आपण दुसरी बाजार समिती बघणार पूर्वी या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना बघू शकता. भारत दिगोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, एकदम मालाची विक्री नको. काल दिनांक 3 सप्टेंबरला सकाळच्या सत्रामध्ये मार्केटला या ठिकाणी आवक वाढली होती आणि दुप्पट तिप्पट आवक झाली आणि दरात घसरण झाली. कांदा दर टिकतील आणि अजूनही वाढतील, फक्त शेतकऱ्यांनी एकाच दिवशी कांदे जास्त आवक वाढणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. कांद्याच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आणखीनच आहे, परंतु एकाच वेळी मार्केटमध्ये आवक वाढवल्यामुळे कांद्याच्या भावात घसरण होत असतेच. कांदा उत्पादकांनी कोणत्याही अफवेला बळी पडू नये. केंद्र सरकारचा बफर स्टॉक म्हणजेच नाफेड आणि NCFचा कांदा थोड्याच दिवसात बाजारात येईलच, परंतु आपला कांदा टप्प्याटप्प्याने विक्री सुरू ठेवा. आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या कांद्याचा चांगला दर मिळण्याच्या या ठिकाणी हा एक उत्तम मार्ग आहे असं भारत दिगोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी मांडलं आहे. आता तुमचं काय त्या संदर्भात मत आहे, प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. पुणे या ठिकाणचे असलेले पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांद्यासाठी असलेले बाजारभाव आपण बघितले. जास्तीचे आणि सरासरी दरामध्ये आणि कमीत कमी दरामध्ये थोडी तफावत आहेच. धन्यवाद मित्रांनो, भेटू अपडेट्स होतोपर्यंत इथे थांबतो आहे. जे महाराष्ट्र लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.